मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तू प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद सगळ्यांना. खूप सुंदर प्रश्न आलेले आहेत, एक एक प्रश्नांची आपण उत्तरं घेऊयात. पहिला प्रश्न आहे सुलभा सासणे. नमस्कार सर, आपण मी विचारलेल्या प्रश्नांचे खूप छान मार्गदर्शन केल्याबद्दल आभारी आहे. मिस्टरांना ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट मागवले होते, खूप चांगला फरक जाणवतो आहे. ऑरा बूस्टर कोण कोण वापरू शकतं त्याबाबतीत माहिती द्या. ऑरा बूस्टर हा अतिशय एक स्पेशल विषय आहे आणि तो कोणीही वापरू शकतं, पण ती वापरण्याची पद्धत थोडी ऑफिसमधनं आम्ही वेगळी डेव्हलप केलेली आहे. काय होतं जनरल कुठून लोक काय काय मागून घेतात. हा आहे ऑरा बूस्टर. हा ऑरा बूस्टर आहे, अशा बॅगमध्ये तुमच्याकडे येतो. याची एक वेगळी पद्धत आहे वापरण्याची, ती स्वतः मी डेव्हलप केलेली आहे. असा हा ऑरा बूस्टर आपल्या जवळ ठेवायचा असतो आणि हा ॲक्च्युली प्युअर ब्रासमध्ये येतो. निगेटिव्ह एनर्जी कमी होते, वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावरती होत नाही, तुम्ही स्ट्रॉंग राहता कायम. म्हणजे निगेटिव्ह इन्फ्रारेड, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की काय बाबा आमच्यावरती कोणी काय केलेलं आहे, आम्हाला कुठला इथला त्रास आहे, हे सगळं ह्याच्यामुळे कमी होतं. आणि हा स्पेशल ऑरा बूस्टर तुम्ही वापरू शकता. गेले जवळपास मी 10 वर्ष हा कंटिन्यू वापरतो. तुम्हाला मी माझ्या जवळचं म्हणजे माझ्या खिशातला काढून दाखवतोय, कारण हे पॅक पीस तुम्हाला मगाशी दाखवले. हा बघा, ही माझी पिशवी आहे आणि हा ऑरा बूस्टर मी रेग्युलर वापरतो. प्युअर ब्रासमध्ये असतो, खूप वर्ष झाले म्हणून तो असा आहे, पण प्युअर ब्रासमध्ये तुम्हाला हा मिळतो. तर कॉन्फिडन्स खूप छान वाढतो आणि हा प्रत्येकजण वापरू शकता, फक्त लहान मुलं नाही. ज्यांना ॲक्च्युली भरपूर ऊर्जेची गरज आहे, निगेटिव्ह एनर्जीपासून संरक्षण पाहिजे, असे ऑरा बूस्टर मागू शकतात. सोबत माहिती परफेक्ट मिळते, ती कशी वापरायची, काय करायची, ऑफिसला कॉल करा आणि मागून घ्या. महावीर जैन, नमस्कार सर, कोणतेही ब्रेसलेट वापरताना कुंडली रास पाहावे लागते का? शक्यतो गरज पडत नाही, पण पाहणं गरजेचं. माझ्याकडे कुंडली बघून आम्ही ब्रेसलेट सजेस्ट करत असतो. याचा फायदा काय होतो की परफेक्शन राहतं आणि अगदीच तुम्हाला कुंडली नाही काढायची, तुम्ही काय करू शकता, ऑफिसच्या नंबरला कॉल करून जन्मतारखेनुसार ब्रेसलेट वापरण्याची सुद्धा आमच्याकडे सोय आहे. तुम्ही त्याचे ॲडिशनल चार्जेस भरायचे, तुमच्या बर्थडेटनुसार म्हणजे न्यूमरोलॉजीनुसार आपण ते ब्रेसलेट तुम्हाला सजेस्ट करतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सरला बनकर, नमस्कार सर, आपण दिलेल्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरातून काही ना काही समाधान होते, खूप खूप धन्यवाद, त्याबद्दल आपले आभार. सर, माझा मुलगा BSc ॲग्रीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट होऊन मार्केटिंगमध्ये जॉब करत आहे, तर त्याला पुढील वाटचालीसाठी प्रमोशनसाठी काहीतरी सुचवा. जन्मतारीख टिंबटिंब आहे. एकदा आपण पत्रिका बघूयात किंवा न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सी करूयात, त्याचा फायदा भरपूर होतो.
कारण लक्षात घ्या, आपल्याला माहिती असणे सगळे डिटेल्स हे त्याचा फायदा भरपूर होतो. आणि लक्षात ठेवा, सध्या मुलांची दृष्ट काढणं खूप गरजेचं आहे. मुलांवर ओरडू नका. आपण मायेनी बऱ्याचशा गोष्टी कव्हर, हां त्यांना धाकदपटशा हा खूप महत्त्वाचा आहे, परंतु शक्यतो जेवढं प्रेमाने घेता येईल तेवढं घ्या. मुलांची रेग्युलर दृष्ट पण काढत चला आणि काळ्या रंगाचे कपडे वापरू देऊ नका. पुढे दुहिता नाद गौडा, नमस्कार सर, मला कोणीतरी सांगितले की जाई या झाडाचे मूळ घरात ठेवावे, म्हणून ते मी घरात ठेवले, माहीत नाही तेव्हापासून आमच्या घरात पैसा टिकत नाही, लोन पण खूप झाले आहे, उपाय सांगावे. कन्सल्टन्सी आत्ता घेणे शक्य नाही, उपाय सांगा. कोणत्याही झाडाचं मूळ किंवा काय याच्या बाबतीत थोडी शास्त्रीय माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. नाही तर काय होईल मी तुम्हाला सांगतो की शास्त्रीय माहिती नाही आहे आणि आपण नुसतेच उपाय करत बसलो आहे तर शक्यतो टाळावं. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, मी माझ्याकडे जे काही यंत्र किंवा ब्रेसलेट्स तुम्हाला दाखवतो ना, जे मी तुम्हाला ब्रेसलेट्स दाखवतोय ना, तर ते मी स्वतः वापरलेले आहेत. आता तुम्ही ऑरा बूस्टर बघताय, हा ऑरा बूस्टर आत्ता मी मागील महिन्यामध्ये इंट्रोड्यूस केला, पण मी गेले जवळपास 3 ते 4 वर्ष वापरला आहे, फरक स्वतः बघितलेला आहे. आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या काही प्रक्रिया केल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणाचे जे ऑरा बूस्टर्स आहेत ते सगळे टेस्ट केले आहेत आणि स्पेशली मॅन्युफॅक्चर करून घेतला आहे की त्याच्यामध्ये वेगळे कंटेंट आहेत, कॉमन मिळणारे इंटरनेटवरचे, ॲमेझॉन इकडे तिकडं काही उपयोग नाही, ऑरा टेस्टिंग केलेलं आहे. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा, याने काय आपल्या आयुष्यात खूप फरक पडतो असं नाही, पण निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्शन नक्की मिळतं. इतके सुंदर प्रॉडक्ट्स आहेत. यानंतर ना हां, तुम्हाला सांगायचा उद्देश असा आहे की ती मुळी काढून टाका पहिल्यांदा. तुम्हाला ज्याच्यापासून त्रास होता ते काही वापरू नका, टाकून द्या. आणि घराच्या बाहेर हे तुम्ही मागवा, आपल्या ऑफिसमधनं स्पेशली मिळतं, याचा फायदा भरपूर आहे. मेन डोअरच्या बाहेर अडकवायचं, आत अडकवायचं, नक्की कुठे अडकवायचं आणि याची प्रोसेस काय, क्लिन्झिंग प्रोसेस आहे, नुसतं आणून अडकून उपयोग नाही, काय करायचं ही माहिती महत्त्वाची आहे. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, हे प्रॉडक्ट्स कुठे मिळतील, कोणाकडनं घ्या, पण ॲक्च्युली याचा वापर कसा करायचा हे वास्तू तथास्तु तुम्हाला सांगेल. माझं संशोधन आहे, 24 वर्ष हजारो लाखो घरामध्ये कन्सल्टन्सी केली आहे, तेव्हा हे प्रॉडक्ट्स छान काम करतात, कारण माहिती ही खूप महत्त्वाची आहे. पुढे अंकिता शिंदे, सर न्यूमरोलॉजी व नावातील बदल यांचा काही फायदा होतो का? बऱ्याच चित्रपटांची किंवा फिल्मस्टार नावे बदलतात. हो अंकिताजी, खूप चांगला तुम्ही प्रश्न विचारलेला आहे. न्यूमरोलॉजी अंकशास्त्रानुसार बदल होतात का? तर मी माझा अनुभव सांगतो. माझं नाव मकरंद, MAKRAND, माझं स्पेलिंग होतं 2000 जवळपास 3च्या दरम्यान. मग माझ्या गुरूंनी <clears throat> जेव्हा न्यूमरोलॉजी मला शिकवली 2-3च्या दरम्यान, तेव्हा माझं स्पेलिंग MAKRAND केलं, म्हणजे 2 ए कमी केले, त्यातले N NN केलं आणि तेव्हापासून आयुष्यामध्ये खूप चांगले बदल झाले. बरं, प्रयत्नांती जोड म्हणून मला रोज पळावं लागत होतं, रोज अभ्यास करावा लागत होता, लोकांना चांगली सर्व्हिस द्यायची होती, आपल्यालाही आरोग्याच्या तक्रारी, अनेक प्रकारच्या सगळ्या गोष्टी, हाल अपेष्टातून कष्ट करूनच आपल्याला पुढे जावं लागतं. चांगली क्वालिटी आणि चांगल्या गोष्टी मेंटेन कराव्या लागतात, परंतु प्रयत्नांना जोड म्हणून ही गोष्ट केली आणि फायदा आज माझा मला दिसतोय. ठीक आहे की काय, आज गुगलला 5 स्टार रेटिंग आहे, लाखो माझे क्लायंट्स आहेत, देश परदेशात व्हिडिओ बघितले जातात. याच्या पाठीमागे ही जी सिल्वर डिस्क दिसते ती डिस्क मिळालेली आहे. कोणाकडनं आली? यूट्यूबकडनं आलेली आहे. आज मोठमोठे फिल्म स्टार यांच्या लग्नाच्या कुंडल्या मी जुळवलेल्या आहेत. मोठमोठे नेते असतील, अभिनेते असतील, उद्योजक असतील, ते माझी कन्सल्टन्सी घेत आहेत. मग अजून काय पाहिजे? म्हणजे काय, आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये प्रगती हवी असेल तर ऑकल्ट सायन्स म्हणजे हे जे शास्त्र आहे, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र, न्यूमरोलॉजी, याचा कुठेतरी आयुष्यात एक प्रयत्नांना जोड म्हणून वापर करणं, फायदा करून घ्यायचा आपण. नुसतंच आयुष्य आपलं पुढे चाललेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही अंकशास्त्र, न्यूमरोलॉजीची कन्सल्टन्सी घेऊ शकता. आपल्याकडे मी स्वतः न्यूमरोलॉजिस्ट आहे आणि आपण कंपनीचं नाव बदलताना, घराचं नाव ठेवताना, मुलाचं नाव ठेवताना आपल्या आयुष्यात काही प्रॉब्लेम आहे तर न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सीसुद्धा मी देतो. नाव तुमच्या जन्मतारखेला अलाईन करावं लागतं. आलं लक्षात? त्या नाव बदलायची गरज पडत नाही, स्पेलिंगमध्ये चेंजेस करायचे. उगाच कुठेतरी इंटरनेटवर वाचलं म्हणून कोणीतरी काही केलं असं नाही. ॲक्युरेट मार्गदर्शन घ्या. 30 ते 40 पानी न्यूमरोलॉजीचा रिपोर्ट आणि नावातलं करेक्शन, आणि मी तुमची सहीसुद्धा बदलतो बरं का. योग्य सही नसेल तर आयुष्यात गडबड होते. मी माझी सही बदलली, आज इथपर्यंत आलेलो आहे. आलं लक्षात? आणि त्यामुळे बेसिक लक्षात घ्या, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आलं लक्षात? आता आपण पुढे जाऊयात. फिल्ममध्ये न्यूमरोलॉजीचा उपयोग भरपूर. रिसेंटली मी तुम्हाला सांगतो, CHAVA Chhava आपल्या पहिल्यापासूनचं स्पेलिंग आहे आणि न्यूमरोलॉजीचा इफेक्ट त्या छावा पिक्चरला काय झाला आता तुम्ही तपासा. नावाचे बदल त्यांनी काय केलं, CHHAAVA का असं केलं असेल आणि पिक्चर कुठे गेलाय? करोड अब्जोमध्ये त्यांनी टर्नओव्हर घेतलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिभा तर खूपच मोठी, वंदनीय, आदरणीय आहेत, परंतु त्यांच्या चित्रपटात सुद्धा नावाचे बदल केले आणि यशही मिळाले. त्यामुळे एकत्रित सगळ्या गोष्टींचा फायदा हा नक्की आपल्याला होत असतो. प्रयत्न करायला हरकत नाही. दुहिता नाडगोडा, नमस्कार सर, मला कोणीतरी, हां त्यांचा प्रश्न झाला. मानसी सर, मी नवीन घर घेतले, 5 फ्लोअरवर राहते, तिथे सोसायटी आवारात बाहेरच्या साईडला नाला आहे, तो नाला माझ्या घरातील सर्व खिडक्यातून दिसते, हे चांगले का नाही? प्रॉब्लेम कुठल्या दिशेला नाला आलाय?
कारण घराच्या आजूबाजूला गटार किंवा घराच्या आजूबाजूला कुठेतरी पाण्याचा प्रवाह असणारच आहे. परंतु आपण हे बघणार आहोत की ॲक्च्युली हा काय नक्की इफेक्ट करतोय. प्लॅन पाठवा, व्हिडिओ पाठवा, कन्सल्टन्सी घ्या आणि आपण ऊर्जा चेक करूया की त्या नाल्याचा इफेक्ट काही आहे का. पाचव्या मजल्यावर आहात म्हणून तुम्ही त्याच्यापासून वाचत नाही, त्याच्यावरचे डास किडे घरात येतातच. त्यामुळे तसा बॅड इफेक्ट काय आहे हा आपण नक्की बघू शकतो. आणि तुम्हाला वाटतं की हा प्रश्न आहे तर आपण कन्सल्टन्सीमध्ये नक्की घेऊयात. ज्योत्स्ना चौगुले, नमस्कार सर, ओरिजिनल रुद्राक्ष 1 रुपयाच्या कॉईनवर ठेवला तर हलतं का? रुद्राक्ष टेस्ट करण्याचे खूप असे उपाय आहेत. 1 रुपयाच्या कॉईनवर नाही, तांब्याच्या याच्यावरती घ्यावा लागतो. आणि मी तुम्हाला सांगतो, एकमुखी रुद्राक्षापेक्षा इतर कुठल्याही रुद्राक्षामध्ये जास्त डुप्लिकेशन नाही आहे, त्यामुळे आपण डोकं चालवायची गरज नाही. जर तुम्हाला सर्टिफाईड रुद्राक्ष पाहिजेच, ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि मागून घ्या. श्रावणासाठी छान छान आता येत आहेत. अश्विनी परांजपे, अश्विनी परांजपे, पुणे. नमस्कार सर, तुमचे सर्व एपिसोड मी पाहते, खूप छान मार्गदर्शन असते. मला असे विचार आहे की पुण्याला राहते, आमचे डोंबिवलीला पण घर आहे, ते प्लॉट घेऊन बांधले, त्याची पूर्व दिशा बंद आहे, घरासमोर नाला आहे, मेन दरवाजा दक्षिणेला आहे, यासाठी काय उपाय करावे? तर हे वास्तुदोष आहेत आणि तुम्हाला त्रास होतो म्हणूनच तुम्ही हा प्रश्न टाकला आहे. त्रास होत नसता तर तुम्ही हा प्रश्न टाकला नसता. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण पहिल्यांदा या वास्तूची कन्सल्टन्सी करून घेऊ. कारण लक्षात ठेवा, आपल्याकडे सर्व प्रकारचे अत्याधुनिक यंत्र, अत्याधुनिक सर्व प्रकारच्या गोष्टी आहेत की घर आणि घराच्या आजूबाजूची ऊर्जा, एनर्जी चेक करण्याची. घरात गडबड असेल तर आपल्या आयुष्यात गडबड सुरू होते. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे हे नक्कीच पाहावं लागेल. फक्त दरवाजा इफेक्ट करत नाही, आजूबाजूचे मोबाईलचे टॉवर आहेत, अनेक गोष्टी आपल्यावरती इफेक्ट करतात. तुम्ही बघू शकता, हे स्पेशली ऑरा स्कॅनर्स आहेत आपल्याकडं, अत्याधुनिक डिजिटल ऑरा स्कॅनर. 4 ते 5 प्रकारचे ऑरा स्कॅनर मी स्वतः यूज करतोय. लेटेस्ट डिजिटल ऑरा स्कॅनर आहे. याद्वारे आपल्याला घराची सगळी ऊर्जा चेक केली जाते. आता काय होतं, इथे एक्सपर्ट व्यक्तीचं मार्गदर्शन घेणं वेगळं आणि शिकाऊ जे 1-2 दिवसांचे कोर्स केलेले लोक आहेत त्यांचं मार्गदर्शन घेणं वेगळं. 25 वर्ष मी आज कन्सल्टन्सी करतोय. ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदणी करा. लक्ष्मण, हां, आणि तुम्ही मेन डोअरवरती हे सुद्धा लावा, अतिशय फायदेशीर आहे. दोन्हीही यूज तुम्ही करू शकता. लक्ष्मण घाडी गावकर, नमस्कार सर, माझी जन्मतारीख XYZ आहे. माझी रास कोणती आहे? माझी प्रगती होण्यासाठी ब्रेसलेट किंवा रत्न कोणते धारण करावे? तुम्ही हे पायराईटचं ब्रेसलेट नक्की वापरू शकता आणि त्याचबरोबर हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट वापरू शकता. रास काढण्यासाठी ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही ऑनलाईन कुंडलीसाठी नाव नोंदवा. काजल उलकल, पुणे.
नमस्कार सर, माझी मुलगी 5-4 वर्षाची, तिला नजर खूप लागते, सारखी आजारी पडते, यासाठी काहीतरी उपाय सांगा. पेंडंट असेल तर सांगा. अमावस्या पौर्णिमेला तिला त्रास होतो. लहान पोरांची दृष्ट घरात दर शनिवारी नक्की काढायची. कशाने काढायची? आजी आणि आई कशाने काढत होती? काही वेगळा विषय होता का? आपल्याला तिथे काय करायचं आहे तर जी आपली चपाती पोळी असते त्याच्या एका तुकड्यानी किंवा भाकरीच्या तुकड्यानी दृष्ट काढू शकता. स्पेशल मुलांसाठी आम्ही हे डिझाईन केलेलं पेंडंट आहे, ब्लॅक टर्मोलिन पेंडंट. हे पेंडंट तुम्ही घरात वापरू शकता, हे अतिशय बेस्ट आहे. स्त्रिया, महिला यांच्यासाठी हे स्पेशली छान आहे. गळ्यामध्ये दिसायलासुद्धा छान दिसतं, ऑरा पॉझिटिव्ह राहतो, निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्शन मिळते. पुढे सोनू सावंत, नमस्कार सर, रामरक्षा ही फक्त संध्याकाळी वाचावी असं काही आहे का? खूप चांगला प्रश्न आहे, खूप दिवसांनी वेगळा प्रश्न आला आहे. रामरक्षा ही तुम्ही दिवसा नाही, पहिला प्रहर म्हणजे सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ दोन्ही वाचू शकता, दुपारी वाचू नका. जयश्री पाटील, सर जर अडकलेले पैसे काढण्यासाठी उपाय. तुम्हाला अडकलेले पैसे काढायचे असतील तर हा पायराईटचा जो स्पेशल पिरामिड आहे तो ऑफिसमधनं मागवा आणि पायराईटचं ब्रेसलेट हे वापरा. याचा फायदा असा आहे की तुम्हाला बराचसा आर्थिक लाभ नक्की होऊ शकतो. आणि सध्या पारद शिवलिंग हे धनवृद्धीसाठी आपल्या देवघरामध्ये स्थापन करा, श्रावणामध्ये स्थापन करायचं स्पेशल पारदचं शिवलिंग आहे बघा, हे छान शिवलिंग घरपोच मागवा. यानंतरनं सिद्धू, नमस्कार सर, मला पारद शिवलिंग आहे, श्रावणासाठी आपल्याकडे पूजा करून मिळते का? प्राईस काय? मी आत्ताच तुम्हाला पारद शिवलिंग दाखवलं आहे बघा, हे ऑफिसमधनं मागवा, प्राईज ऑफिसमध्ये कळेल, पाऱ्यापासून तयार केलेलं आहे, स्पेशली तुम्हाला हे मिळू शकेल. <clears throat> सीमा बोधे, सर आमचे टॉयलेट उत्तर दिशेला आहे, पण टॉयलेटचे आउटलेट वायव्येला आहे, तर बरोबर आहे का? अजिबात नाही, उत्तरेला टॉयलेट नसावे, धनवृद्धीची दिशा आहे, या ठिकाणी पैसे येणे वाढणे ठिकाणी या उत्तर दिशा ही खूप महत्त्वाची, टॉयलेट नसावे. काय उपाय करायचे ते आपण प्लॅनवरनं बघूया. सध्या तिथं निळी बादली पाण्याची भरून ठेवा. प्रशांत कडू, सर माझा मुलगा अभ्यास करायला घाबरत आहे, उपाय सांगा. मुलाच्या गळ्यामध्ये हे तुम्ही नक्कीच ठेवू शकता, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं ते पेंडंट, हे नक्कीच वापरू शकता. आणि त्याला सध्या घाबरत आहे तर हे टायगरायचं ब्रेसलेट वापरणं अतिशय बेस्ट आहे. आणि मुलांची रेग्युलर दृष्ट काढा, प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा. ज्यांना ज्यांना प्रॉडक्ट्स पाहिजेत आणि ज्यांना ज्यांना काही नवनवीन गोष्टींची माहिती कुंडलीची हवी आहे, ऑफिसच्या नंबरला कॉल करू शकता. आता आम्ही वास्तूचे क्लासेस बेसिक सुरू करण्याचा आज अनाऊन्समेंट करतो आहे. लवकरात लवकर त्या क्लासेस होत आहेत. ऑफिसच्या नंबरवरनं तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. लवकरात लवकर आम्ही बेसिक क्लासेस सुरू करतो आहे वास्तू तथास्तू ज्ञान विद्यापीठ याद्वारे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तू राहो. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.